बंड्या बंड्या
अरे बंड्या काय करतोय रे?
ए सोड सोड रे, नाही जमणार,
अरे अरे असं बंड्या बंड्या
ऐक बंड्या, बंड्या माझं ऐक म्हटलं.
नाही जमणार मला, एक
बंड्या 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 काय करतोयस? बंड्या बंड्या काय करतोय?
बस नाही जमणार मला.
अरे नाही जमत, दारू कसली पितोयस? लोकांनी बघितलं तर काय म्हणतील, मावशी दारू पिते.
का? हा सोड
अरे सोड बंड्या सोड. अरे हे नको,
ए, बंड्या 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 अजून थोडा वेळ.
थोडा वेळ. हा अरे अजून एक तास जरी या साडीत फिरलो ना मी तर इतका वर्ष मी तुमच्यासारखा पुरुष होतो हे माझ्या आठवणीत राहणार नाहीये. अरे धर जरा,
हा
काय शोधतोयस बंड्या?
शेंगदाणे खिशात राहिले.
बंड्या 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 मी तुझ्या पाया पडतो. माझं लग्न उषा बरोबर आणि याचं लग्न निशा बरोबर जमवून दे एकदाच.
हा बस एवढी परवानगी, लेखी परवानगी त्या टोणग्यांकडनं मिळवून दे, आम्ही लगेच स्वतःच्या हाताने तुझं वस्त्रहरण करतो.
अरे तुम्ही कसले वस्त्रहरण करताय, माझं मीच वस्त्रहरण करणार आहे. अरे अजून ह्या वेशात वावरणं म्हणजे माझ्या सर्वस्वाचा सत्यानाश करून घेण्यासारखं आहे.
का?
आता हे मला आवडायला लागलंय,
का?
बंड्या
आवरायला हवं सगळं रे, कंटाळा आलाय. बस बस, तुम्हाला माहित नाही त्या विजयाबाई आलेत ना, त्यांच्यावरची ती मुलगी आले छान सुंदर, ती कोण आहे माहिती आहे?
कोण?
कोण?
अरे मी तुम्हाला सांगितलं होतं ना, अरे नागपूरहून येताना ट्रेन मधून विदाऊट तिकीट आलो तेव्हा ती मला जी भेटली ना, मग आमचं प्रेम जुळलं सगळं. मग <laughs> तीच ती ही संध्या आहे रे.
हा ती संध्या, ती नागपूरला तुला भेटलेली, ती तुझी प्रेयसी.
हा ती संध्या आहे, ती ती हा ती.
अरे मग तिने तुला ह्या वेशात ओळखलं?
अरे ती माझी संध्या रे, हुशार आहे, तुमच्या उषा निशासारखी गाढव नाहीये, कळलं का?
ए बंड्या डोकं नको फिरवू ना यार.
यायला मी डोकं फिरवतोय, चला सोडू सोडू.
नाही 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 अरे आमच्या लग्नाचे बारा वाजतील रे.
हा गप्पा रे. अरे तुमच्या लग्नाचे बारा वाजू नये म्हणून काय माझ्या लग्नाचे मी तीन तेरा करू काय?
मित्र
राणी साहेब,
आला रे आला, टोणग्या आला, ह्याला आवरा रे, जाम डोक्यात जातोय. आला की अंगचटलंच येतो रे, म्हातार चळ चालू करतो. इकडे इकडे तू तू पटकन डोकं चेप, तू पोट चेप. आला की सांग I am not willing going फो.
हा
नाही नाही, coming soon early in the morning.
काय
नाही रे, when incoming free out.
कशाला आमच्या समोर कशाला इंग्रजी बोलतोय? I am not feeling well.
हा हेच मराठीत त्याला सांग.
मग इंग्लिश कशाला?
राणी राणी साहेब, राणी राणी साहेब.
ऐक
अचानक काय झालं राणी साहेबांना?
एकाएकी त्यांचं डोकंच दुखायला लागलं.
ओ
हा हा
आ ओटी पोटात घटी घटी,
काय?
हा हा
ओटी पोटात कळ उठली.
अरे त्यांच्या उठली आहे ना, मग तू का कणतोयस?
आ आ आ
आई ग आई ग आई ग, काय
अच्छा अच्छा, आता मला कळलंय.
राणी साहेब, जेव्हा तुम्ही जेवता जेवता जेवणाच्या टेबलवरून उठलात तेव्हाच मी ओळखलंय.
ए, त्याने ओळखलं. आता सोडू साडी.
बंड्या ना असं कसं ओळखलं?
काय जरा मागची पट्टी दिसते का बघ रे. पुढे पट्टी नसते म्हणून. अच्छा निर्या, मग तुम्हीच ओळखा काय ते.
मी ओळखलंय की तुमच्या ओटीपोटात दुखत असणार. उषा, निशा, लवकर बाहेर या.
काय झालं काका? काय झालं काका? काय झालं काका?
अरे काही नाही, राणी साहेबांच्या अचानक पोटात आणि डोक्यात दुखायला लागले.
अय्या, आई आई ग.
काय सॉलिड कोरस आहे, मजा आहे बाबा तुमची. आई ग,
हे काय होतंय, काय होतंय?
आत्ताच सांगितलं ना डोकं दुखतंय म्हणून. मिनटा मिनटाला आजार बदलतात का?
आ पोटी वाटत उठले कळलं.
कळलंय कळलंय.
जरा बाजूला होता का?
काय म्हणता वहिनी?
वहिनी, तुम्ही आता वहिनी म्हणालात?
मी नाही, उषा म्हटलं मी.
हो. मग मी वहिनी कसं ऐकलं?
तुमचा प्रॉब्लेम आहे, पडदे बदला कानाचे.
हा,
राणी साहेब, मी की नाही तुमचं डोकं चेपते.
ये ग बाई, खूप दुखतंय.
नको,
ये बाई ये.
आणि मी ना मस्तपैकी तुमचं पोट चढून देते.
अरे माझे सगळे अवयव बदलले की काय? करेक्ट आहे हिचं, बरोबर आहे. जरा वरती, अगं बेंबीच्या वर जरा.
इथे का? इथे.
कळलं मी गाढव का म्हंटल ते, हे असं आहे. बरं वाटतंय ग, मस्त वाटतंय.
बरं वाटतंय
बरं
बरं वाटतंय, सोडा सोडा सोडा.
मावशीला, बरं वाटतंय, सोडा.
अरे काय सोडा, बरं वाटतंय, दाबा, बरं वाटतंय. आई ग किती छान वाटतंय ग.
मावशी बरं वाटतंय मावशी तुला.
ग बाई तू पण दाब ग, बरं वाटतंय.
संध्या
ए सोडा ग, सोडा सोडा. आता खूप बरं वाटायला लागलं मला. आता मी छान नाचू शकते, गाऊ शकते. आंबा पिकितो रसगळीतो कोकणचा. आई ग आंबा फुटला.
माव
काय झालं? काय झालं? काय झालं मामी महाराजांना? काय झालं?
त्यांच्या अचानक पोटात आणि डोक्यात दुखायला लागले.
अगं बाई, हो का? द्या, मी पोट तपासते.
छे ग विजय, कसलं काय माझं पोट वेडेस का?
हा,
माझ्या पोटाचं दुखणं खूप वेगळं आहे.
असं का?
मोठमोठ्या डॉक्टरांना नाही कळलं तर तुला काय कळणार आहे?
बर.
आमच्या गावात नाही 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 आमच्या गावात एक नामांकित लेडी डॉक्टर आहे,
शिवी घातली, असू दे.
त्यांना बोलूया का आपण? नाही, मी त्यांच्याकडे जातो म्हणून विचारलं.
अगं बाई तुम्ही लेडी डॉक्टरकडे जाता? हा टोणगा आहे का टोणगी आहे? आणि बरं का, लेडी डॉक्टरांना पुरुषांचे रोग जेवढे जास्त समजतात ना तेवढे बायकांचे रोग अजिबात समजत नाही.
आ
हो. परवाच मी लंडनला, मुंबई,
जास्त होतंय. हा
परवाच मी मुंबईला गेले होते. तिथल्या एका मोठ्या लेडी डॉक्टरला माझं पोट दाखवलं.
हा मग
माझं पोट बघून काय म्हणाले माहितीये?
काय म्हणाली?
की म्हणे तुम्हाला बाळंत रोग आहे.
ईश!
अगं मला तुम्ही का लाजताय?
पण लग्नानंतर तुम्हाला दिवस गेले असं तुम्हीच म्हणाला होतात दुपारी, त्याचं काय झालं?
हो,
आ?
अगं त्याचं काय होणार, आता गेलेले दिवस काय परत येत आहेत?
हम्म. ब?
गेले ते गेले दुपारीच.
पण म्हणजे असलं कसलं हो मामी महाराज पोटाचं दुखणं?
अगं अगं कसलं दुखणं बोलते विजय. अगं काय विजय, अगं गेल्या महिन्यात मी लंडनला,
अ, मुंबईला ग.
गप ना, मला लंडनला जायचं, तुला काय प्रॉब्लेम आहे? तर मागच्याच महिन्यात मी लंडनला गेले होते, त्याहूनही मोठ्या डॉक्टरींकडे गेले होते.
हा
अगं बाई, तिने मला पाहिलं, आल्यालाच म्हणाली welcome mister मावशी,
हा?
मिस मावशी. <laughs> आल्याला म्हणे what happen, I telling her की look look after then after. <laughs> मग ती मला म्हणाली your stomach is full,
मराठीत बोल.
तुम्हाला फुल्ल मुलं होऊ शकतात.
वा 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 वा, म्हणजे कांदा संस्थानाला युवराज होण्याची संभावना आहे. तर चला,
आ चला लगेच, काय राज्याभिषेक आहे?
अहो पण टोणगे, हे सगळं मामी महाराजांनी पुन्हा लग्न केलं तर?
अर्थातच त्याशिवाय युवराज कसे जन्माला येणार?
पण आता पुन्हा लग्न करण्याचं वय आहे का त्यांचं टोणगे?
ए विजय, तू काय समजतेस काय मला? हा, मी काय म्हातारी वाटली की काय? उगाच माझ्या फिगरवर जाऊ नकोस. अजूनही मला संध्या मिळाली, संधी मिळाली तर मी अजूनही मला मुलं होऊ शकतात.
हा?
आणि राणी साहेब, त्यासाठी लागेल ती सगळी मदत करायला मी तयार आहे.
हो ना, शेवटी हे गेल्यावर ह्यांच्या तोंडात तुळशीचं पत्र द्यायला कोणीतरी हवंच ना. सिंगम घाबरला.
मामी महाराज, आबासाहेब महाराजांची पुत्र होण्याची किती इच्छा होती माहितीये?
हा, खूप भयंकर.
हम्म.
कोणी आबासाहेब महाराज?
इश्श, मामी महाराज तुम्ही थट्टा करताय हा?
हा नाही,
आबासाहेब महाराजांचं इतक्यात नाव सुद्धा विसरला?
कोण आबासाहेब महाराज?
अगं आबासाहेब महाराज म्हणजे मामी महाराजांचे यजमान हो. हो, हो, हो.
राणी साहेब, तुम्ही तुमच्या यजमानांचं नाव विसरलात. हम्म, उद्या माझं पण विसराल.
जाम डोक्यात जातोय. हा नॉन सेन्स ब्लडी फुल.
मा- मावशी
नाव काढू नका त्यांचं. त्यांचं नाव काढलं की तळपायची आग मस्तकात जाते.
जागा चुकते.
आता सगळे असंच होणार आहे. आणि विजय, सहा महिनेच फक्त त्यांच्यावर संसार केला मी, पण त्या सहा महिन्यात त्यांनी मला इतकं छळलं, इतकं छळलं की त्यांचं नाव जरी काढलं तरी डोकं फिरतं.
हम्म. बर,
पुन्हा जागा चुकली.
आता खरंच डोकं फिरायला लागलंय.
खरंच इतका छळ केला का आबासाहेब महाराजांनी?
मग तुला काय, खरं तर तू तिच्या त्यांच्याशी लग्न करायला हवं होतं. हम्म.
काय बोलतीयस तू?
मग
मी लहानपणी आबासाहेब महाराजांच्या मांडीवर खेळायचे.
हो, अगं तू तुझ्या लहानपणी त्यांच्या मांडीवर खेळलेस, मी माझ्या तरुणपणी त्यांच्या मांडीवर खेळले.
पण राणीसाहेब, ते तुम्हाला छळायचे, त्रास द्यायचे म्हणजे नक्की करायचे काय?
हा सांगा.
तेच की करायचे.
काय?
काय काय करायचे?
हा सांगा.
काय करायचे सांग ना जरा, जरा तू पण बोल की मध्ये मध्ये. हा बोल, सांग, तू सांग. बघ तुला आता चान्स दिला, सांग पटकन.
मी तरी काय सांगू, तूच सांग.
राणी साहेब, अहो काहीतरी सांगा.
असं कसं काहीतरी सांगा, काहीतरी पटण्यासारखं सांगायला हवं ना. छळायचे काय, पटायला जाऊ काय करायचे? हा, दारू पिऊन यायचे आणि मला चापकाच्या फटक्याने फटकारायचे.
शिव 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 शिव.
शिवायची एक संधी सोडू नका. यांना माझा खांदा म्हणजे काय पेटीचा भाता वाटतो की काय? सारखं पॉंग पॉंग करतायत.
तसं नाही हो, मला सांग, मला सहन होत नाहीये,
मग मला सांगता येत नाहीये.
मला ऐकवत नाहीये हो.
मजा लांब व्हा, दूर व्हा.
शी बाई, एवढा सहन कसं करायचा तुम्ही छळ?
हो ना, सहन कसं करायचा तुम्ही?
मला काही कळतच नाही.
हो ना,
हं.
कोरस चुकत चाललंय. खूप काम आहे तुम्हाला, रोज प्रॅक्टिस घ्या, नाहीतर आयुष्यभर असं होणार लग पण दमत दो.
सांगा ना, सांगा ना.
सांगा ना कसं सहन करायचे?
हा.
आता काय कसं सांगायचं, सहन करायचं. आता दारू प्यायल्यावर माणसाला काही चॉईस असतो का?
पण मामी महाराज, आबासाहेब महाराजांना तर दारूच्या थेंबाचंही व्यसन नव्हतं. दारूच्या थेंबाला स्पर्शही करीत नसत.
अरे खरंच आहे,
सांगते तर असेल खरं.
एवढा मोठा माणूस दारू पित नसतो.
कशाला ते?
हा, दारूच्या थेंबाला स्पर्श करतच नव्हते ते.
मग
अख्खी बाटली घ्यायची आणि घशात उतरवायचे. अजूनही आता त्यांना जाऊन इतकी वर्ष झाली आहेत, पण अजूनही त्यांनी घेतलेला दारूचा वास अजूनही माझ्या तोंडाला येतोय.
बघू,
जवळ यायची एकही संधी सोडू नका.
राहू दे.
या एकदा, एवढं लांब ना आलं तर या इकडे घ्या.
नवल आहे.
नवल नाही, ब्रँडी आहे.
नाही नाही, नवल आहे की त्यांनी इतक्या वर्षापूर्वी घेतलेला दारूचा वास अजूनही तुमच्या तोंडाला येतो, हे नवल आहे.
अहो, आमच्या राजवाड्यात दारूची फॅक्टरी होती.
काय सांगताय?
आताची हातभट्टी.
बरं राणी साहेब, अजून काय काय शौक होते महाराजांना?
मेला अजून तर प्रश्नच विचारत चाललाय. सांग ना आता काय शौक होते ते, तू सांग आता.
मी
हा सांग. मेला हसण्यातच वेळ घालवतोय, तू सांग पटकन.
तुला हौस आहे, तूच सांग.
हा, आम्हाला पण काहीतरी कळू दे.
आधी आम्हाला तर कळू दे.
आधी आम्हाला तर कळू दे. अरे आपला पण कोरस मस्त चाललाय.
अरे आपण कोरसच्या काय भेंड्या खेळतोय?
राणी साहेब सांगताय ना?
अरे मला वाटलं विसरलं असेल. मग आता गाण्या व्यतिरिक्त म्हणजे ना दारू, हा गा गाणं <laughs> दारू प्यायले की त्यांना नाचायला गायला आवडायचं. म्हणजे मला सांगायचे दारू प्यायले की मला चला नाचा गा, मजा येते मजा येते असं म्हणायचं ते मला.
खूप फेकतोय,
आणि मी जर नाही म्हटलं की मग बसलेच माझ्या पाठीवर चापकाचे फटके. आता इथे पुरुष मंडळी आहेत म्हणून, नाही तर तुम्हाला माझी पाठ पाठीचं धिरडं दाखवलं असतं.
बघू धिरड.
बघा धिरडं बघतोय, धिरडं आपल्या बापाचं काय जाते.
मावशे
राणी साहेब आम्हाला कल्पना नव्हती तुम्हाला गाता येतं.
आ मलाही कल्पना नव्हती.
तुम्हाला नाचता येतं?
हो
गाता येतं, नाचता येतं, गाता नाचता येतं.
वाह भैया मोरू बँड पथक, मजा आहे.
अगं नाचता गाता येतं म्हणून काय विचारता? मी स्वतः ऐकलंय त्यांचं गाणं आणि नाचणं पाहिलंय सुद्धा.
हा. हम्म.
अय्या
ए अगं विजय काय फेकतेस, काय बोलतेय?
अ? पाहिलंय मी.
ए ओ राणी साहेब, आता मग एक गाणं झालंच पाहिजे. हं
चला.
ए, चला काय चला, हे बघा हे काही गाणं बिणं होणार नाही.
हो नाही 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 काय गाणं नाही, त्याच्याबरोबर नाचही झाला पाहिजे.
हा झालंच पाहिजे.
गाणं झालंच पाहिजे.
गाणं नाचणं झालंच पाहिजे, गाणं नाचणं झालंच पाहिजे.